नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 जानेवारी सायंकाळचे 7:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की दिवसाचं तापमान कसं आहे, तर काल पुण्यामध्ये जानेवारी महिन्यातील आत्तापर्यंत सर्वाधिक तापमान पाहायला मिळालेलं आहे. रेकॉर्ड ब्रेक तापमान या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच इकडे अकोलासुद्धा तापलेला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणातही तापमान वाढले. तुम्ही पाहू शकता राज्यात बऱ्याच भागांमध्ये तापमान सरासरी तुलनेत अधिक पाहायला मिळते. यानंतर सकाळी पडलेली थंडी पाहिली तर थंडीसुद्धा विशेष तीव्र नाही. राज्यात जी काय थंडी आहे त्याचं तापमान जे आहे सरासरीहून जास्तच पाहायला मिळतंय. त्यासोबतच सध्या जर आपण वाऱ्यांची स्थिती पाहिली तर दक्षिणेकडून राज्यात किंवा काही ठिकाणी पश्चिमेकडून राज्यात बाष्पयुक्त वारे येत आहे. परिणामी थंड वारे नसल्यामुळे या ठिकाणी थंडी काय विशेष जाणवत नाही. हिमालयावरती पश्चिमी आवर्त आला आहे. चक्राकार वारे इकडे राजस्थानच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत, पण यामुळे फक्त हिमालयीन क्षेत्रावरतीच फक्त बर्फवृष्टी होते किंवा हलका पाऊस होतोय. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी हवामान कोरडे आहे. त्यानंतर गारपिटीचा जो आपण अंदाज दिला होता या अगोदर त्यामध्ये बदल झालेला आहे, कारण या अगोदर मॉडेल अशा प्रकारे अरबी समुद्राच्या दक्षिणेकडील भागापर्यंत वेस्टर्न डिस्टर्बन्स, पश्चिमी आवर्त असतो त्याचा कमी दाबाचा पट्टा येताना दाखवत होते. पण आता हा कमी दाबाचा पट्टा हा उत्तरेकडेच साधारणतः पाकिस्तान, गुजरातच्या समांतर रेषेतच हा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला दिसतोय. परिणामी राज्यात गारपिटीची शक्यता जी काय थोडीफार प्रमाणात वाटत होती, कन्फर्म नव्हतंच, पण आता ती शक्यता मावळलेली आहे. पण हलके ढगाळ हवामान असं हलके थेंब होऊ शकतात जर का वातावरण थोडंसं अनुकूल झालं, कमी उंचावर वारे जर का थोडेसे एकत्र येऊ लागले उत्तर महाराष्ट्राच्या आसपास, तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगावकडे ढगाळ हवामानाचं हलके थेंब होऊ शकतात. पण सध्या विशेष काय पाऊस किंवा गारपिटीचा धोका दिसत नाही. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा सध्या विशेष पावसाचा अंदाज दिसत नाहीये. काय बदल असतील, काय अपडेट असेल तुम्हाला कळवण्यात येईलच. बाकी थंडी कमीच राहील, दिवसाचं तापमान वाढलेलंच पाहायला मिळणार आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.